शेतकरी मित्रांनो नमस्कार. प्रोफेक्स सुपर कपाशीवर वापरल्यामुळे कपाशीच्या पात्यांची गळ होते का? त्याचप्रमाणे सोयाबीनवर जर वापरलं तर सोयाबीनच्या फुलांची गळ होते का? असा प्रश्न भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याला विचारला. परंतु प्रोफेक्स सुपर जर प्रमाणाच्या वरती वापरलं तर पात्यांची गळ होईल, सोयाबीनवर वापरलं तर सोयाबीनच्या फुलांची सुद्धा गळ होईल. तर नेमकं प्रमाण आपण योग्य किती घ्यायला पाहिजे? पंधरा लिटरचा जर तुमचा पंप असेल तर पंधरा लिटरसाठी तुम्ही पंचवीस मिली हे प्रमाण घेऊ शकता. तीस केलं तरी चालेल, परंतु एकरी पाच डब्बे मारत असेल त्या शेतकऱ्यांसाठी. परंतु सातच्या वर जर डब्बे तुम्ही एकरी मारत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पंचवीस मिलीच करा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट हा मिळून जाईल. कारण कमी बजेटमध्ये चांगलं जर अळीनाशक असेल तर प्रोफेक्स सुपर आहे, ज्यामुळे तुमची बोंडअळी थांबेल, पाणी खाणारी अळी थांबेल, शेंग खाणारी अळी थांबेल. जबरदस्त असं कीटकनाशक म्हणून हे प्रोफेक्स सुपर बाजारपेठेमध्ये विक्री होतं. तर तुमच्या मनामध्ये असलेला प्रश्न जो होता तर तो या व्हिडिओमधून सुटलेला असेल मी अशी आशा करतो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून प्रोफेक्स सुपरबद्दल जो गैरसमज आहे तर तो तुमच्या मनामधला दूर होईल. धन्यवाद.